लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात यायला सुरुवात. ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक आहे, विशेष करून या 12 बँकांमध्ये हे पैसे यायला सुरू झालेले आहेत. पण त्यातच एक सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बऱ्याचशा महिलांची नावे ही गायब पण आहे आणि नव्या यादीमध्ये जवळपास असंख्य महिला अशा आहेत की फॉर्ममधल्या त्रुटी तशाच नव्या निकषांमुळे त्यांची नावे गायब झाली. लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव गायब झालं की नाही कसं चेक करायचं, कारण की पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आज या 12 बँकेमध्ये आणि 12 जिल्ह्यांमध्ये ताबडतोब पैसे वाटपाचे आदेश जे आहे ते जारी करण्यात आलेले आहेत. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आली आहे तर ती 2100 नाही तर 3000 रुपये मिळणार आहेत. पण या महिलांची नावे गायब, नवीन निकष जे होते त्या निकषानुसार पडताळणी सुरू झाली आणि ज्यामधून महिलांची नावे गायब झाली, महिलांची नावे कट झाली. आता ज्या महिलांची नावे कट झाली, ज्या महिलांची नावे यादीतून वगळण्यात आली त्या महिलांना आता पैसे मिळणार नाही. त्यांना 1500 नाही, 2100 नाही आणि 3000 सुद्धा नाही, कुठलेच पैसे मिळणार नाही. कोणत्या जिल्ह्यातून या महिलांची नावे कट झाली, तुमचं नाव कट झालं आहे की नाही, त्याचबरोबर ज्यांना आतापर्यंत पैसे आले नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे. आता योजनेची जी पडताळणी होती ती सुरू झाली आहे. अर्ज तपासले जात आहे. तपासणीची पद्धत नेमकी कशा पद्धतीने आहे याविषयीचा स्पेशल रिपोर्ट जो आहे तो आपण सादर करत आहोत. डिसेंबरचा हप्ता जो आहे त्याची जी वाट पाहत आहोत तर आता 2100 नसून डायरेक्ट 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि फक्त एकच विषय इथे आडवा येत आहे, तो म्हणजे भरपूर महिलांची नावे जी आहेत ती गायब झालेली आहे. आता कोणत्या महिलांची नावे कट झाली आहे ते आपण पाहणार आहोत. तुमचं नाव कट झालं की नाही, तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय याच्यामध्ये आहे की आजपासून 12 जिल्ह्यांमध्ये 12 बँक खात्यांमध्ये हे पैसे जमा होत आहेत. ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की जर तुम्हाला मेसेज आला नाही, आला नसेल तर कमेंट करून सांगा तुम्हाला किती पैसे आले हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि मेसेज आला का नाही हे सुद्धा तुम्ही चेक करायचं आहे. बँक खात्यात पैसे हस्तांतरण झालं नसेल तर दोनपैकी एक कारण तुमचंसुद्धा असू शकतं आणि त्याच्यामुळे तुमचं नाव तरी कट झालेलं असेल किंवा मग याच्यामध्ये काहीतरी गोंधळ झालेला असेल. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. व्हायरल मेसेज जो आहे जो पसरला आहे की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार, लाडक्या बहीण योजनेचे नावे कट होणार, नवीन निकषानुसार नावे रद्द होणार, त्यांचं सत्य आहे तर ते साम टीव्हीने उघड केलेलं आहे. तर जो संभ्रम महिलांमध्ये निर्माण झाला होता तर त्याविषयीच एक त्या ठिकाणी सत्य आपण जाणून घेऊ की कोणते निकष आहे, त्या निकषानुसार तुमचं नाव राहील की नाही, तुमचं नाव नक्की राहिलं आहे किंवा मग नाही. कारण की पहा, पैसे त्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. आज आधार कार्ड तुमचं बँक खात्याला लिंक असेल नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. हे जे निकष आहे या निकषांचा नक्की काय परिणाम आपल्या लाडक्या बहिणींवरती होत आहे, लाडक्या बहिणींना याची अडचण आहे. आता ज्या महिलांना तुम्हाला पैसे नाही आले म्हणजे कदाचित ते कारण असू शकतं, पण पहा काही महिलांची नावं जी आहे ती कटसुद्धा झालेली आहे. काय निकष लावले आहे, काय नियम लावले आहे आणि ही नावे का गायब झाली आहे, कोणत्या जिल्ह्यातून किती महिलांची नावे गायब झालेली आहे, तर हे सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. ज्या हे पैसे वाटप करणारे एक अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर ते अधिकारीसुद्धा म्हणतात की जे निकष होते तर त्या निकषांप्रमाणे आम्ही महिला लाभार्थी आहे लाडकी बहीण योजनेची. आता महिला लाभार्थी कोणाला म्हणायचं की जिला सगळे हप्ते आतापर्यंत आले त्या महिलेला लाभार्थी म्हणायचं, की अर्ज भरलाय तर त्यांना लाभार्थी म्हणायचं. आता लक्षात घ्या, लाभार्थी कोणाला म्हणायचं तर ज्यांनी अर्ज भरला ते सर्व लाभार्थीसाठी. मग आता ज्यांना एक किंवा दोनच आले, काहींना शेवटचा बोनस आला नाही, मग तुम्हाला किती पैसे आले तर ते कमेंट करून नक्की कळवा आणि त्या अटी ज्या आहेत त्यानुसार आपण नक्की चेक करूया की आपण लाभार्थी महिला आहोत का किंवा मग आपलं काय झालेलं आहे नक्की, तर ते सुद्धा आपल्याला बघता येणार आहे. दुसरा निकष जो होता तो म्हणजे जर लाभार्थी व्यक्तीकडे किंवा व्यक्तीच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीकडे फोर व्हीलर असेल आणि बघा तिच्या पतीकडे, सासऱ्याकडे, कोणाकडेही चारचाकी गाडी आहे, त्यानंतर कुटुंबातील एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी जर अर्ज केलेले आहेत का, हा एक निकष यामध्ये आहे. त्यानंतर विधवा, निराधार या ज्या महिला आहेत यांना आधीच एक योजनेचे पैसे मिळत होते, त्यांनी लगेच लाडक्या बहिणीचा लाभ घेतला का, म्हणजे दोन योजनांचे पैसे जे आहेत ते त्यांना मिळत आहेत का, तर हा सुद्धा एक निकष आहे. तर त्याच्यामुळे अशा महिलांची नावं जी आहे ती गायब होताना दिसत आहे. पण पहा, सर्व एक अधिकारी जे आहेत तर त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता एकनाथ शिंदे जे आहेत आपले लाडके मुख्यमंत्री आणि आताचे नवनिर्वाचित देवेंद्र फडणवीस देखील काय म्हणाले आता आहे यावर आपण जाणून घेऊ आणि लगेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे. पहा, अधिकारी काय म्हणाले की सर्व निकषांची पडताळणी होणार असून अनेक महिलांचं जे नाव आहे ते गायब होण्याची शक्यता किंवा होण्याचा दावा त्यांनी केला आहे. आता या दाव्यांची पडताळणी न्यूजवाले करत आहेत आणि खरंच नाव गायब होणार का, हा निर्णय झालाय का, अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की अधिकारी असं म्हणाले की जे हमीपत्र आहे, हमीपत्र तुम्ही भरलं होतं तर त्या हमीपत्रामध्ये या सर्व अटी ऑलरेडी दिल्या होत्या आणि तुम्हाला तिथे या अटीत तुम्ही बसता का नाही हे सुद्धा विचारलं होतं. मग आता त्यावेळेस तुम्ही सही करून हमीपत्र दिलेलं आहे. माझ्या घरातलं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, घरात चार चाकी नाही आहे, घरात कोणी आयकरदाता नाही आहे, घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी नाही आहे, घरामध्ये कोणी आमदार खासदार नाही त्या ठिकाणी नाही आहे आणि घरामध्ये कोणी विविध बोर्डांमध्ये कामाला सुद्धा नाही आहे. तर या गोष्टींवरती जे आहे तर आपण टिक करून सही केलेली होती. तर आता पुढे लक्षात घ्या, एकनाथजी शिंदे आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस आहे, हे काय म्हणाले की या गोष्टींवरती ते देखील आता चर्चा करणार आहे. आणि आता राहिला विषय तो म्हणजे 3000चा. तर पहा, लवकरात लवकर 3000 रुपये तुम्हाला एकमेक लक्षात घ्या की तुम्हाला हे मिळणार आहेत. नवीन अपडेट्स काय आहे तर बघा तेच आपण बघणार आहोत. तर ती होणार आहे. आता लक्षात घ्या काय झालं की एकनाथजी शिंदे जे आहेत तर ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता पहा प्रसंग कसा घडलाय. त्यानंतर शिंदे साहेब काय म्हणाले, महिलांना त्यांनी थोडासा दिलासा दिला आणि नंतर पैसे येणार, कोणत्या बँकेमध्ये येणार हे ऐकल्याशिवाय तर व्हिडिओ बंद करू नका. तुम्ही लाडक्या बहिणीचे लाभार्थी असाल तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि कोणत्या बँक खात्यामध्ये आले आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता तर हे सुद्धा तुम्हाला कमेंट करायचं आहे. तुमचा पुढचा हप्ता कधी येईल पहा. शिंदे साहेब जे आहे ते एक महिला जी होती तर ती छत्रपती संभाजीनगरहून पूर्वीचं तिने औरंगाबाद, पूर्वीचं जे औरंगाबाद नाव होतं तर असली इथली जी महिला आहे तर तिने असं विचारलं की त्या ठिकाणी त्या म्हणाल्या की शिंदे दादा असा उल्लेख केला की लाडक्या बहिणीवरून प्रश्न विचारला, म्हणाले शिंदे दादा आमचा डिसेंबरचा हप्ता कधी होणार जमा. तर शिंदे दादांनी डायरेक्ट हात जोडले आणि डायरेक्ट त्यांना असं म्हणाले की लाडक्या बहिणींना बरोबर सगळं काही मिळणार आहे असं त्यांनी उत्तर दिलं आणि महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण बसवलं. शिंदे साहेब जे आहे ते लाडक्या बहिणींसाठी दुसरा भाऊ आहे. दुसरा प्रश्न महिलांनी असाही विचारला की दादा 1500 मिळणार का 2100 मिळणार, यावर शिंदे साहेबांनी तेच उत्तर दिलं आहे. मग आता त्यानंतर देवेंद्र फडणवीस जे आहेत बघा त्यांना देखील पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी हा प्रश्न विचारला आत्ताच की याचं नक्की काय होणार आहे, बहिणी कट होणार आहेत का, त्यांना 1500 रुपयाऐवजी ती 2100 रुपये मिळणार की 3000 रुपये. तर याविषयी मुख्यमंत्री आत्ताचे जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले ते एकदा ऐका आणि लगेच कोणत्या जिल्ह्यामधून कोणत्या जिल्ह्याला कधी पैसे मिळणार आहे तर ते आपण बघणार आहोत. तर फडणवीस म्हणाले महिलांनी त्यांनी थोडंसं दिलासादायक वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे आणि ते बघून महिला ज्या आहेत त्या जास्त खुश झालेल्या आहेत. पहा ते असं म्हणाले की जे हिवाळी अधिवेशन आहे त्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये जी योजनेची रक्कम 2100 रुपये करण्याबाबत आम्ही नक्कीच लक्षात घेणार आहोत. असं म्हणाले की लाडक्या बहिणींना आम्ही दिलेलं आश्वासन मग ते कोणालाही दिलं, मग शेतकऱ्यांना दिलेलं असो किंवा इतर कोणाला दिलेलं, सगळ्यांना आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठीच आम्ही देत असतो, त्यासाठी लागणारी जी काही व्यवस्था आहे ते कुठून आणायचे, कसे करायचे ही सर्व आम्ही बघणार आहोत. कोणत्या विभागांमधून किंवा इकडून तिकडून सरकारला त्यासाठी काहीतरी त्या ठिकाणी योजना आणावी लागेल किंवा मग वेगवेगळं हे करावं लागतील, तर त्याच्यावर आम्ही काम करत आहोत. 24 तास आमचं सरकार किंवा आमचे लोक जे आहे ते काम करत आहे. अर्जंटमध्ये आम्ही पैसे देण्याची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था आम्ही पूर्णतः करणार आहोत. त्यानंतर अर्थसंकल्पामध्ये आम्ही योजनेची रक्कम जी आहे ती 2100 रुपये करण्याबाबत आम्ही विचार करू. आता ते म्हणाले, मग आता अजूनही प्रश्न कायम आहे, 1500 मिळणार की 2100 मिळणार. आता बघूया कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार आहे. तर पुढे निकषाचं बाहेर ते काय म्हटले की पूर्वी काय झालं की PM किसान सन्मान निधी योजना सुरू झाली आणि PM मोदींनी काय केलं होतं, मोठे मोठे शेतकरी जे होते म्हणजे नियमाबाहेर जाऊन ज्या शेतकऱ्यांनी तिथे फॉर्म भरलेले होते तर काही कालांतराने हे शेतकरी त्यामधून कट झाले आणि तसंच आता जे नियम आहे त्याच्यामध्ये सुद्धा असंच होऊ शकतं. उत्पन्नाची अट असेल, चार चाकीची अट असेल किंवा एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला असतील किंवा मग आयकरदाता वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यांच्या निकषांवरून बाहेर जाणार आहात, जे जे असे असतील तर ते बाहेर जाऊ शकतात. तर आता बघा, योजनेचा सरसकट पुनर्विचार जो आहे तो करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. सरसकट सगळ्या महिला बाहेर काढणार नाही, काही विषय त्याच्यामध्ये नसणार आहे. फक्त निकषाबरोबर जर कोणी जात असेल निकषाबाहेर तर कदाचित त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम हा त्या ठिकाणी होऊ शकतो. तर त्याच्यामुळे महिलांना थोडासा दिलासासुद्धा मिळालेला आहे. आता बघा, तुमचं जर असं एकत्र फॅमिली असेल आणि तुमचं जर तुम्ही शेतकरी असाल, शेतीमध्ये तुमची 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर अशा वेळीसुद्धा महिलांना हे पैसे जे आहे ते मिळणार नाही. म्हणून काय करायचं आहे, एकत्र कुटुंब असेल तर वेगळे वेगळे आपले रेशन कार्ड जे आहे ते आपण सर्वांनी काढून घ्यायचे आहेत. घरामध्ये जर चारचाकी वाहन असेल तर अशा वेळीसुद्धा ज्या व्यक्तीच्या नावावरती आहे तर त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्त दुसरे जे कुटुंबीय आहेत तर त्यांनीसुद्धा त्यांचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं काढून घ्यायचं आहे. आणि असं जर एकत्र फॅमिली असेल, तुम्ही जर 4-5 फॅमिलीज एकत्र राहत असाल तर अशा वेळी तुम्हाला याचा प्रॉब्लेम जो आहे तो नक्की होऊ शकतो. म्हणून आपापले सेपरेट नवरा बायको आणि मुलं असं रेशन कार्ड जे आहे ते काढून घ्यायचं, कारण ज्यांच्या नावावरती गाडी वगैरे असेल तर त्यांना तर ते भेटणार नाहीच, पण त्यांच्यामुळे आपले सुद्धा पैसे जे आहे ते अडकतात. म्हणून हे महत्त्वाचं जे काम आहे ते सर्वांनी करून घ्यायचं आहे.